श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. स्वामी प्रिय बाळांनो, आज स्वामीचा संदेश जे कोणी स्वामी प्रिय बाळ ऐकत आहे त्यांच्या सर्व काही मनोकामना स्वामीदेव पूर्ण करोत. त्यांच्या मुलाबाळांना योग्य तो मार्ग दाखवून त्यांना ती प्रगती साध्य होण्यासाठी आशीर्वाद प्रदान करो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामी म्हणतात, अरे बाळा, कोणत्याही दिशेने जा, यश तुझेच आहे, कारण मी ते तुझ्यासाठी निश्चित केले आहे. जर तू त्या दिशेने प्रवास करायला तयार आहेस, सज्ज आहेस, तर माझा आशीर्वाद आणि चमत्कार दोन्हीही तुला त्याच दिशेने, त्याच मार्गावर सापडतील बाळा. कारण माझे देवदूत तुझ्यासाठी काही आनंदाच्या बातम्या, काही भेटवस्तू घेऊन तुझ्यासाठी तुझी वाट पाहत उभे आहेत. तू फक्त एक पाऊल टाकून ते प्रयत्न कर आणि तुझे यश तुला प्राप्त होईल. तुला ती भेटवस्तू दिल्या जाईल ज्यासाठी तू माझ्याकडे प्रार्थनापूर्वक ती मागितली आहे. बाळा, मी कधीही तुमच्या मागणीकडे दुर्लक्ष करत नाही. मी तुम्हाला फसवणारा देव नाही. तुम्ही जे माझ्याकडे विश्वासाने मागत आहात ते देण्यासाठी मी सदैव तत्पर असतो. तुम्ही जेव्हा सेवा करता, मनापासून धावा करता, तेव्हा मीही तुमच्या दिशेने ते आशीर्वाद पाठवायसाठी तत्पर असतो. बाळा, आज देखील तसेच काही घडणार आहे. जो कोणी माझा प्रिय बाळ या संदेशापर्यंत येऊन हा संदेश शेवटपर्यंत ऐकेल त्याला माझा दिव्य आशीर्वाद प्राप्त होईल. त्याच्या घरातली ती नकारात्मक ऊर्जा कायमची निघून जाईल आणि त्याच्या घरात ती भरभराट, ते ऐश्वर त्याला प्राप्त होईल, ज्या भरभराटीसाठी तो खूप काही प्रयत्न करत आहे. तुमच्या मनातील शंका दूर करणारा हा संदेश आज मी तुमच्यापर्यंत देत आहे. येणारा आठवडा तुमच्यासाठी तुम्हाला खूप काही भाग्य बदलण्यासाठी मदत करणार आहे. तुम्ही जर सज्ज असाल तर ते आशीर्वाद नक्कीच तुमच्यापर्यंत येतील.
देव म्हणतात, माझ्या बाळा, काळजीमुक्त राहा, चिंतामुक्त राहा, कारण मी तुझ्यासाठी योग्य तऱ्हेने ते सर्व काही नियोजन केलेले आहे. तू फक्त पुढे चालत राहा आणि ते प्राप्त करताना देवाला विसरू नकोस. जेव्हा तुम्हाला सुख, समाधान, आनंदाची प्राप्ती होते त्यावेळेस देवाला विसरता कामा नये, कारण देव तुमच्यासाठी अविरत प्रयत्नरत आहेत. तुमच्यासाठी सदैव कार्य सुरू आहे. या ब्रह्मांडातली जी जागृत शक्ती आहे, जी अफाट शक्ती आहे, जी दैवी शक्ती आहे, ती तुम्हाला मदत करण्यासाठी उपस्थित आहे. तुम्ही फक्त हाका मारून स्मरण करावे आणि तिला विनंती करावी आणि तुमची इच्छा सांगावी. मग बघा देवांचा चमत्कार. देव तुमच्या दिशेने ते अफाट आनंद, ते खूप काही समृद्धीचे दिवस पाठवू इच्छितात. ते घेण्यासाठी, ते स्वीकार करण्यासाठी तुम्ही सज्ज आहात. देव तुमच्यासाठी पुढील काळात असे द्वार उघडू इच्छितात. जर तुम्हीही त्या द्वारात प्रवेश मिळवण्यासाठी तत्पर असाल तर देवाचे ध्यान, चिंतन, मनन आणि नामस्मरण जे कोणी भक्त करतात त्यांच्यासाठी स्वामी ते द्वार उघडतात आणि त्या द्वारातून त्यांच्यासाठी अनेक असे आशीर्वाद आणि चमत्कार देव पाठवत असतात. देवांच्या अफाट शक्तीवर विश्वास ठेवा. देवाचे कार्य निरंतर तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्यासाठी सुरू आहे. देव तुमच्या कुटुंबावर कल्याणकारी आशीर्वाद ओतत आहेत. तुम्ही ते घेण्यासाठी, स्वीकारण्यासाठी तत्पर आहात. देवाचा प्रश्न तुम्हाला आहे की तुम्ही जर ते आशीर्वाद स्वीकारण्यासाठी सज्ज असाल तर होय स्वामी, मी ते आशीर्वाद स्वीकार करतो अशी कमेंट करायला विसरू नका. देवाचे कार्य महान आहे, देव महान आहे अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, तुला असे कोणी सांगितले की मला काही वाहिले तरच मी तुला प्रसन्न होईल? जर तू नारळ नाही वाहिलेस, खडीसाखर नाही वाहिलेस तरीही चालेल, पण तुझ्या मनातली श्रद्धा प्रचंड राहू दे, कारण तुझा विश्वास मी जागृत ठेवू इच्छितो. तुझे कार्य नक्कीच होईल. जर तुला वेळ नसेल मठात यायला तरी चालेल, उपवास करायला जमत नसेल तरी चालेल, पण श्रद्धा मात्र सोडू नकोस.
श्रद्धा, विश्वास तुझ्या मनात जागृत राहू दे, कारण त्यामुळे तुम्ही माझ्या अधिक जवळ स्वतःला प्राप्त करता. बाळा, येणारा प्रत्येक क्षण तुला काळजीमुक्त करणारा आहे. माझा संदेश तुझ्यापर्यंत आला आहे, तो देखील तुला त्या संकटातून, काळजीतून बाहेर काढण्यासाठी देण्यात आलेला आहे. तेव्हा संदेश ऐकताना मन आणि विचार एकाग्र कर, माझे ध्यान कर, माझे चिंतन कर, माझे जप कर, माझे नाम घे, यानेच मी तुला प्रसन्न आहे. बाळा, जेव्हा तू माझ्याकडे येतोस आणि ती प्रार्थना करतो तेव्हा मी ती ऐकतो आणि तुला तुझ्या योग्य फळ प्राप्त करून देतो. तुझ्याकडे मी तेच पाठवत असतो जे तुझ्यासाठी सर्वोत्तम आहे. तुम्ही समर्थांचे भक्त आहात. कुठल्याही चिंतेत राहू नका, काळजीमुक्त राहा. प्रत्येक क्षण आनंदात घालण्याचा प्रयत्न करा. आपल्याकडून देताना कुणालाही आनंद वाटा, कारण आनंद दिला की आनंद परत दुपटीने तुम्हाला प्राप्त होतो. बाळा, पाहून दुर्लक्ष केले नाहीस हे फार बरे केलेस. जर तू या संदेशाच्या शेवटपर्यंत आहेस तर मी तुला आशीर्वादांचा एक मोठा चमत्कार पाठवणार आहे. पुढच्या आठवड्यात तुझ्याकडे एक मोठा आर्थिक चमत्कार होऊन तुझ्या ज्या काही समस्या आहे, ज्या आर्थिक समस्या आहेत, जे काही प्रश्न आहेत ते सुटण्यासाठी तुला नक्कीच माझ्या आशीर्वादाची, चमत्काराची गरज आहे हे मी जाणतो. त्यामुळेच मी तो आशीर्वाद तुझ्यासाठीच आणि तुझ्यासाठीच पाठवत आहे. बाळा, तो मनापासून स्वीकार कर. तुझे कल्याणकारी आशीर्वाद तुझ्या दिशेने येत आहेत. तुझं शुभ होईल, तुझं कल्याण होईल. ज्यांचा कुणाचा स्वामी संदेशांवर आणि स्वामींच्या दिव्य आशीर्वादांवर, चमत्कारांवर विश्वास आहे त्यांनी होय स्वामी, मी ते आशीर्वाद स्वीकार करायला सज्ज आहे अशी कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ नामघोष करायला विसरू नका. देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. स्वामी तुमच्या सर्व काही मनोकामना पूर्ण करोत. स्वामी देव तुमच्या मुलाबाळांना सुखी, समृद्ध आणि आनंदी ठेवोत हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. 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 Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth.